आणि प्रत्येक मंत्र्याला एक एक खातं देण्याची वेळ फडणवीसांवर आली असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. काही जण खुश आहेत तर काही जण नाराज असल्याचंही ते म्हणाले. मंत्र्यांची संख्या जास्त आहे, राज्यमंत्री फक्त सहा आहेत असं सुद्धा अजित पवार म्हणाले. मंत्रिमंडळ विस्तारावरती अजित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्येक मंत्र्याला एक एक खातं देण्याची वेळ फडणवीसांवर आल्याचं अजित पवार म्हणालेले आहेत. या मंत्रिमंडळ विस्तारानिमित्तानं काही जण खुश आहेत तर काहींची नाराजी आहे असंही ते म्हणाले. यावेळी राज्याला फक्त सहा राज्यमंत्री आहेत, मंत्र्यांची संख्या जास्त असल्याची बाब देखील त्यांनी निदर्शनास आणून दिली आहे. खातेवाटप कधी होणार याची उत्सुकता होती. काल खातेवाटप जाहीर झालं आणि प्रत्येक मंत्र्याला एक एक खातं देण्याची वेळ फडणवीसांवर आल्याचं अजित पवार म्हणाले.
अधिवेशन संपलं. काल रात्री सगळ्या खातेवाटप पण जाहीर झालेलं आहे. संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे कॅबिनेट मंत्र्यांची. जवळपास आम्ही सदोतीस लोक कॅबिनेटमध्ये आहोत आणि सहा फक्त राज्यमंत्री आहेत. त्याच्यावर राज्यमंत्र्यांना एकेकाला सहा सहा सात सात खाती गेली, परंतु संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की बाबा आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत, पण हे चालत असतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.